नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. असं गुरुचरित्रामध्ये म्हटलं आहे की जेव्हा देव तुमच्यावर कोपतात तर तुमचे गुरु तुमचं रक्षण करतात, पण जेव्हा तुमच्या गुरूंचा तुमच्यावर कोप होतो तेव्हा देवही काही करू शकत नाही. एवढं गुरूंचं आपल्या आयुष्यामध्ये महत्त्व आहे. आणि दुसरी अजून एक गोष्ट म्हणजे तुमच्या कुंडलीतील जर सर्व ग्रह निगेटिव्ह असतील, तुमच्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी नकारात्मक घडत असतील आणि फक्त तुमचा एक गुरुग्रह जर सकारात्मक असेल, तुम्ही तुमच्या गुरूंची सेवा केली, तुमचं गुरु पाठबळ स्ट्रॉंग असेल, गुरूंचा आशीर्वाद तुमच्यासोबत असेल, तर त्या सर्व निगेटिव्ह ग्रहांचा जो नकारात्मक प्रभाव तुमच्या आयुष्यावर पडणारा आहे तो पूर्णपणे नष्ट होतो आणि सर्व निगेटिव्ह ग्रहांचा नकारात्मक प्रभाव सकारात्मकतेमध्ये बदलतो. एवढं गुरूंचं महत्त्व, गुरुग्रहाचं महत्त्व आपल्या आयुष्यामध्ये आहे. तर अशा या आपल्या गुरूंचा म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन यंदा 31 मार्च 2025 वार सोमवार या दिवशी आलेला आहे. स्वामींच्या प्रकट दिनादिवशी सेवा तर आपल्याला करायचीच आहे, स्वामींचा प्रकट दिन आपल्याला साजरा करायचाच आहे, पण या दिवशी आवर्जून महाराजांच्या आवडीचे जे पदार्थ आहेत त्यापैकी कोणताही एक पदार्थ बनवून त्याचा नैवेद्य श्री स्वामी समर्थ महाराजांना आवर्जून दाखवा आणि तो दाखवलेला नैवेद्य प्रसाद म्हणून आपण घरातील सर्वांनी तो ग्रहण करा. यामुळे आपला गुरुग्रह तर स्ट्रॉंग होईलच होईल, गुरूंचा आशीर्वाद, गुरु पाठबळ आपलं स्ट्रॉंग होईलच होईल, पण आपल्या घरामध्ये एकोपा, प्रेम आणि आनंद सुद्धा नांदेल. आता बघा, महाराजांना काही हेच बनवा तेच बनवा, महाराज तुम्हाला कधी म्हणणार नाही की मला हे बनवून नैवेद्य दाखव, मला ते बनवून नैवेद्य दाखव, पण हा आपला एक भाव आहे. आणि बघा, दररोज इच्छा असून सुद्धा आपल्याकडून हे शक्य होत नाही. बरेच जण गुरुवार गुरुवार करतात, काहीतरी आपण एखादा गोड पदार्थ बनवतो, त्याचा नैवेद्य दाखवतो, पण 31 तारखेला महाराजांचा प्रकट दिन आहे, मग या निमित्ताने त्यांच्या आवडीचे जे पदार्थ आहेत ते तर आपण बनवलेच पाहिजेत. आणि तुम्हाला हवं असतील तर यातील तुम्ही जेवढे जास्त तुम्हाला पदार्थ करता येतील तेवढे तुम्ही बनवू शकता. पण नाही झालं तर कोणताही एक पदार्थ सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत, सकाळी मला शक्य झालं नाही, घाई गडबड होती, ऑफिसमध्ये होती, मग तुम्ही दुपारी दाखवा. दुपारी काही कारणाने झालं नाही, रात्री नैवेद्य दाखवा. रात्री शक्य झालं नाही, रात्री झोपायला तर आपण घरी येतो ना, मग झोपण्यापूर्वी महाराजांना त्यांच्या आवडीचा नैवेद्य बनवून दाखवला तरी सुद्धा चालेल. कारण शेवटी आपला भाव महत्त्वाचा आहे. भलेही वेळेवर नाही झाली आपली सेवा, महाराजांना नैवेद्य दाखवणं, पण आपला भाव म्हणून त्या दिवसामध्ये जेव्हा शक्य होईल तेव्हा हा नैवेद्य जो आहे तो महाराजांना आवर्जून दाखवा. सगळ्यात पहिला पदार्थ जो स्वामींना खूप आवडतो तो म्हणजे बेसनाचे लाडू. बेसनाचे लाडू स्वामींना खूप आवडतात. आणि हो, हे जे पदार्थ आहेत ना, हे विकत आणण्याऐवजी जर तुम्ही भलेही एक पदार्थ बनवा, थोडासा बनवा, पण तो घरी बनवा. का बनवावा बघा, कोण याच देवा स्वामींनाच म्हणून नाही, कोणत्याही देवांना जर नैवेद्य दाखवायचा असेल ना तर तो आपल्या हाताने बनवावा. कारण असं म्हटलं जातं, जेव्हा कोणत्याही देवासाठी आपण नैवेद्य बनवतो तर ते नैवेद्य बनवत असताना आपल्या हातावरील ज्या नकारात्मक रेखा ज्या आहेत, ज्यामुळे आपण म्हणतो बघा की हातावरच्या रेखा असं सांगतात तसं सांगतात, तर जे दुर्भाग्य आपल्या हातावर आहे लिखित, तर ते दुर्भाग्य सौभाग्य बदलण्याची ताकद जी आहे ती आपल्या स्वामी महाराजांमध्ये आहे. ती ताकद तुम्ही ज्याही देवाला ज्याही गुरूंना मानतात त्यांच्यामध्ये आहे. आणि असं म्हटलं जातं नैवेद्य बनवताना त्या जे दुर्भाग्य आहे ते सौभाग्यामध्ये बदलत असतं, दुर्भाग्याच्या रेखा सौभाग्यामध्ये बदलत असतात. म्हणून नैवेद्य जो आहे तो नेहमी हाताने बनवावा, विकत आणून नैवेद्य दाखवायचा नाही. तर बेसनाचे लाडू जे आहेत ते तुम्ही घरी बनवा, हाताने बनवा. जसं जसं तुम्ही ते लाडू बांधाल ना आपल्या हातावर घेऊन, तसं तसं दुर्भाग्याच्या रेखा ज्या आहेत त्या सौभाग्यामध्ये बदलतील. आणि स्वामींवर विश्वास ठेवा, नक्कीच ही गोष्ट होईल. तर सगळ्यात पहिला पदार्थ बेसनाचे लाडू बनवून महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. हे तुम्हाला काही कारणाने शक्य नसेल बेसनाचे लाडू बनवणं, तर पुरणपोळी जी आहे ती महाराजांना खूप आवडते. तर या दिवशी आवर्जून तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक बनवू शकता. आणि पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये आवर्जून तुम्ही कुरडई असेल, खीर असेल, पुरणपोळी तर बनवायचीच आहे पण त्यासोबत खीर सुद्धा बनवायची आहे, कुरडया बनवायच्या आहेत आणि खास करून भजी बनवायची आहेत. आणि भज्यांमध्ये कांदा भजी बनवायची आहेत. आता इतर देवी देवतांना जेव्हा आपण नैवेद्य दाखवतो तेव्हा आपण कांदा लसूणाचा वापर करत नाही नैवेद्य दाखवताना, पण महाराजांना कांदा भजी ही प्रिय आहेत म्हणून फक्त महाराजांना नैवेद्य दाखवताना पूर्ण तुम्ही बाकीचा जो स्वयंपाक आहे त्याच्यामध्ये लसणाचा वापर करू नका, कांद्याचा वापर करू नका. फक्त भजी बनवताना त्याच्यामध्ये कांदे टाका आणि कांदा भजी स्पेशली बनवून ती जी आहे ती नैवेद्यामध्ये ठेवा. परत एकदा सांगते, महाराजांचा हा आवडता पदार्थ आहे म्हणून कांदा भजीचा नैवेद्य आपल्याला स्वामी महाराजांना दाखवायचा आहे. इतर देवी देवतांना आपण कांदा लसूण नैवेद्यामध्ये वापरत नाही. तर कांदा भजी सुद्धा तुम्ही बनवून याचा नैवेद्य दाखवू शकता. आता पुरणपोळीचा स्वयंपाक एवढं बनवणं तुम्हाला शक्य नाहीये, तर मग काय करू शकता तुम्ही, खीर बनवू शकता. खिरीचा नैवेद्य सुद्धा महाराजांना दाखवू शकता. खीर सुद्धा महाराजांना अतिशय प्रिय आहे. खीर आणि भजे बनवून तुम्ही नैवेद्य दाखवू शकता या दोन्हीचा. आता प्रश्न येतो की खीर कशाची बनवावी, तर खीर तुम्ही शेवयाची बनवू शकता, अतिशय उत्तम आहे.
शेवयाची शक्य नसेल तर तुम्ही रव्याची खीर बनवू शकता. आता बघा, आमच्याकडे काय आहे ना की तांदळाची खीर जी आहे ती इतर वेळी बनवत नाही. तांदळाची खीर जी आहे ती आमच्याकडे फक्त जेव्हा श्राद्ध पक्ष असतात ना तेव्हाच बनवतात. तुमच्याकडे जर असा रूल नसेल की तुमच्याकडे वर्षभरात कधीही जर तांदळाची खीर बनवू शकत असतील तर मग तुम्ही तांदळाची खीर बनवू शकता आणि त्याचाही नैवेद्य दाखवू शकता. आणि जर तुमच्याकडे तांदळाची खीर फक्त श्राद्ध पक्षाला बनवत असतील तर मग तुम्ही रव्याची किंवा शेवयाची खीर बनवून त्याचा नैवेद्य दाखवू शकता किंवा तुम्ही बासुंदी सुद्धा बनवू शकता आणि त्याचा नैवेद्य दाखवू शकता. आणि हेही शक्य नसेल तर अगदी साधं वरण भात भाजी पोळी बनवायची आणि भाजीमध्ये घेवड्याच्या शेंगाची भाजी बनवायची. घेवड्याच्या शेंगाची भाजी जी आहे ती सुद्धा स्वामींना अतिशय प्रिय आहे. वरण भात घेवड्याच्या शेंगाची भाजी पोळी बनवायची आणि याच्यासोबत कोणताही एखादा गोड पदार्थ बनवायचा. स्वामींच्या आवडीचा गोड पदार्थ बनवला, जसं की खीर असेल किंवा बेसनाचे लाडू असतील तर अतिशय उत्तम. पण हे शक्य नसेल ना तर अगदी तुम्ही शिरा जरी बनवला तर अतिशय उत्तम आहे. किंवा तुम्ही गोड भात, ज्याला साखर भात सुद्धा म्हटलं जातं, नारळी भात म्हटलं जातं, तो बनवून जरी तुम्ही नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालू शकतं. बघा, मी तुमच्यासोबत एवढे ऑप्शन शेअर केलेले आहेत. हे पदार्थ स्वामींना आवडतात, यापैकी तुम्हाला जो पदार्थ बनवणं शक्य होईल तो बनवा आणि त्याचा नैवेद्य जो आहे तो स्वामींना दाखवायचा आहे. आता स्वामींना नैवेद्य कसा दाखवायचा आहे तर एक स्वच्छ ताट घ्यायचं, त्या ताटामध्ये नैवेद्य हा सगळा वाढून घ्यायचा. नैवेद्य उष्टा केलेला नसावा. तांब्यामध्ये पाणी सुद्धा घ्यायचं आहे स्वामींना ठेवण्यासाठी. नैवेद्य दाखवण्यासाठी वेगळ्या पेल्यामध्ये पाणी घ्यायचं, स्वामींना नैवेद्यासोबत ठेवण्यासाठी वेगळा तांब्या ग्लास जो आहे, तांब्या पेला जो आहे तो घ्यायचा आहे. आणि देवघरासमोर बसायचं किंवा जिथे तुम्ही पूजा मांडणी केली आहे तिथे बसायचं आहे. अगोदर दिवा लावलेला असावा, देवासमोर सुद्धा दिवा लावलेला असावा, जिथे तुम्ही पूजा मांडणी केलेली आहे तिथे सुद्धा दिवा लावलेला असावा. कारण अग्निदेवतेच्या साक्षीने जेव्हा आपण देवांना नैवेद्य दाखवतो तेव्हाच देव त्याचा स्वीकार करतात असं म्हटलं जातं. त्यामुळे दिवा हा नैवेद्य दाखवताना अवश्य लावलेला असावा. आता नैवेद्य जो आहे तो महाराजांच्या समोर ठेवायचा आहे. खाली पाण्याने भरीव चौकोन काढून घ्यायचा आहे, त्यावर आपलं नैवेद्याचं ताट ठेवायचं. त्यानंतर महाराजांच्या डाव्या साईडला तांब्या पेला जे आपण पाणी घेतलेलं आहे ते ठेवायचं. त्या नैवेद्यावर तुळशीची पानं जी आहेत ती ठेवायची आहेत. त्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, उजव्या हातामध्ये एक तुळशीचं पान घ्यायचं आणि 3 वेळा पाणी फिरवत फिरवत गायत्री मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि त्यानंतर नैवेद्य दाखवत तुम्हाला ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृततत्वाय स्वाहा म्हणायचं आहे. आणि या प्रकारे तुम्हाला महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर महाराजांना नमस्कार करायचा, मुजरा करायचा. जो नैवेद्य आपण दाखवलेला आहे तो झाकून तुम्हाला ठेवायचा आहे. कमीत कमी 20 मिनिटं, अर्धा तास तो नैवेद्य तसाच दाखवा, तिथे राहू द्या. नैवेद्य दाखवल्यानंतर सारखं सारखं त्या खोलीमध्ये किंवा देवघराजवळ किंवा त्या नैवेद्याकडे बघायचं नसतं. थोडं अर्धा तास तिकडे जाणं येणं थोडंसं थांबवायचं असतं आणि नैवेद्य झाकून ठेवायचा, हे लक्षात ठेवा. आणि 20-25 मिनिटं, अर्धा तास झाले की मग तो जो नैवेद्य आहे त्याचा प्रसाद झालेला आहे आणि त्यानंतर तो जो प्रसाद आहे तो आपण घरातील सर्वांनी ग्रहण करायचा आहे महाराजांचा आशीर्वाद म्हणून. बघा, जेव्हा आपण मंदिरामध्ये सुद्धा जातो ना, तर तेव्हा बाहेरून आपण जेव्हा पेढे नारळ घेतो तर तेव्हा आपण काय म्हणतो की पेढे द्या, नारळ द्या, आणि ते घेऊन आपण मंदिरामध्ये जातो. मंदिरामध्ये गेल्यानंतर देवाचं दर्शन घेतो आणि मंदिरामध्ये मधून बाहेर आल्यानंतर त्याच पेढ्याला आणि त्याच नारळाला आपण म्हणतो प्रसाद घ्या. म्हणजे बाहेरून जाताना ते पेढे होते, ते नारळ होतं, पण जेव्हा आपण मंदिरातून बाहेर आलो तेव्हा तो नारळाचा प्रसाद होता आणि तो पेढ्यांचा प्रसाद होता. याप्रमाणे जेव्हा आपण देवाला नैवेद्य दाखवतो तर तेव्हा ते फक्त पदार्थ असतात, तेव्हा तो फक्त नैवेद्य असतो. आणि नैवेद्य दाखवल्यानंतर थोडा वेळ जेव्हा आपण देवासमोर ठेवतो झाकून वगैरे, आणि त्यानंतर जेव्हा आपण तो ग्रहण करण्यासाठी घेतो तर तेव्हा त्याचा प्रसाद तयार झालेला असतो. तेव्हा त्याच्यामध्ये सर्व दैवीय शक्ती जी असते, देवतत्व जे असतं, सकारात्मक ऊर्जा जी असते ती त्यामध्ये आलेली असते. म्हणून हा जो प्रसाद आहे तो टाकून द्यायचा नाही, खरकट्यामध्ये टाकायचा नाही, खाली सांडू द्यायचा नाही. अगदी प्रसाद खाली जरी सांडला, आपण इतर कोणत्या गोष्टी बघा मुलांना सांगतो किंवा आपण खाली पडलं तर उचलून खायचं नाही, पण प्रसादाचा एक एक कण जो असेल ना तो खाली जरी पडला तर उचलून क्षमा प्रार्थना करून तो आपण ग्रहण करायचा आहे. तुम्हाला जर खायचा नसेल तर तुम्ही गाईला खाऊ घालू शकता, एखाद्या मुक्या जनावराला खाऊ घालू शकता, पण खरकट्यामध्ये, उकिरड्यामध्ये, जे आपण डस्टबिन मध्ये वगैरे सिटीमध्ये टाकतो की तुम्ही काही उरलेलं कॅरीबॅगमध्ये बांधून, तर असं चुकूनही टाकून देऊ नका. एक प्रकारे तुम्हाला नैवेद्य नाही दाखवणं झाला, एखादी सेवा नाही करणं झाली तर करू नका, पण कधीही नैवेद्याचा, कोणत्याही देवाच्या नैवेद्याचा कधीही अपमान करायचा नाहीये. नमस्कार.